अरे भारी गरम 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 गरम.
अकोले तालुक्यातील राजूर या ठिकाणी भव्य प्रदर्शन यात्रा. तर मित्रांनो, यात्रेमध्ये असंख्य लोक या यात्रेनिमित्त येत असतात. बघू शकता या ठिकाणी भव्य बैलांचं प्रदर्शन यात्रा बघायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे राजूर या ठिकाणी, आत्ताच पोहोचलो आहे आणि या ठिकाणी राजूरची यात्रा आहे. तर या यात्रेनिमित्त आपण राजूरला आलेलो आहे आणि बायको सोबत आहे आणि रोशन पण सोबत आहे. तर रोशनला इथं डोक्याला लागला आहे, तो शाळेत होता तर शाळेतून आणला आहे आणि या यात्रेला आलो आहे. तर चला आता फिरूया पूर्ण जत्रा. तुम्ही नक्कीच या व्हिडिओचा आनंद घ्या. मित्रांनो, आज रविवार आहे आणि सोमवार मंगळवारपर्यंत ही यात्रा चालूच असते. तर मित्रांनो, तुम्ही पण या यात्रेला या. उद्या सोमवार आहे तर उद्या पण इथेच आहे. नक्कीच तुम्ही आले तर कॉन्टॅक्ट करा, नक्कीच भेटूया. तर चला तुम्ही ही यात्रा पूर्ण बघा.
काही भारी आयटम घ्या, 20 रुपयाला घ्या, हातातले घ्या, कानातले घ्या, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
मित्रांनो, आज रविवार होता आणि तरी पण यात्रेमध्ये खूपच गर्दी होती. तर या यात्रेमध्ये वेगवेगळी दुकाने आणि भरपूर काही साहित्य या यात्रेमध्ये आलेलं आहे. नक्कीच तुम्ही पण या यात्रेला आणि या यात्रेचा आनंद नक्कीच घ्या.
बघू शकताय ही जत्रा. चला आता मग चला मित्रांनो, आता इथं जत्रा फिरतच आहे. बघू शकता इथं मस्तपैकी आलेला आहे. कितीला आहे? 100 रुपयाला आहे. नक्कीच या यात्रेत आल्यावर मस्त या ठिकाणी 100 रुपयाला घ्या. बघू शकताय खूपच दुकान आहे. बिया काय केली आहे का? नाही तर जायचे हारून. हा बायकोच खुशीच आहे ना. <laughs> नाही तर मग आताशी जत्रामध्ये आलो आहे तर मग आता काय काय घेतो काय अजून माहीत नाही. आता तुम्हाला या जत्रामधले जे काय बैल आहे ते पण दाखवतो. हे इथं मस्त फुलं झाड आहे, हे इथं फुलाचे झाड मस्त आहे, एकदम मस्त फुलं बिलं आहे. चला
Sale sale.
तसे आज जवळपास संध्याकाळचे 4 वाजले आहे. गर्दी पण कमी झाली आहे. रविवारी या ठिकाणी तर खूपच गर्दी राहते. बघू शकता आज गर्दी तर पूर्ण चाळीसगाव डांगण आणि इतर भागातून या ठिकाणी लोक येत असतात. तर खूप मोठी गर्दी करतात या ठिकाणी. कोणची गाडी घ्यायची ही? कितीला ही गाडी घ्यायची? घे ना मग. इथं बाळाला एक गाडी घ्यायची आहे बारीक आमच्या रोशनला. तर कोणत्या कलरची घ्यायची? घे कोणची तरी. यात्रेत आल्यानंतर असं चौरंग वगैरे लाटणे वगैरे भरपूर काय असतं या जत्रेत. इथं टॅटू बनवायचं पण आहे, मस्त टॅटू बनवायचं पण आहे इथं दुकान. चला मित्रांनो, आता इकडं बघू शकता ही यात्रा. चला तर मित्रांनो, तुम्हाला पाठीमाग दाखवतो. तर इकडं दिसत असे बैल आहे त्या साईडला पूर्ण. तर तिकडं पण जायचं आहे, पण आपण आधी इकडं फिरणार आहे यात्रेमध्ये आणि मग तिकडं जायचं आहे. आज रविवार आहे, तर पूर्ण या यात्रा संध्याकाळी आलो आहे, त्यामुळे गर्दी बघ दुपारी होती का नव्हती काय माहीत, पण उद्या खूपच राहील सोमवारी. मित्रांनो, इकडं सगळे पाट्या टोपली आहे इकडं हे भागामध्ये बघू शकता. इकडं टोपल्यांचं पाट्या बिट्या सगळ्या आहे इकडं. ही जत्रा सगळी आहे कव्हर करण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला पण ही जत्रा दाखवतो. आम्ही आलो आहे तर मग कसं काय वाटत जत्रेत आल्यावर?
चला चला चला, खाऊ घेऊन जाऊ नका.
हा <laughs>
खाऊ आज ना उद्या.
आता कसं भारीच वाटत जत्रा आलो आता.
मग आता जत्रेत काय खरेदी करायला लागेल नाही का मित्रांनो? हे जर सगळं आहे पर भांडे कुंडे तुमच्या संसारिक ज्या गोष्टी आहेत ते सगळं या जत्रेत मिळतं. इथं ब्लँकेट वगैरे सर्वच आहे या जत्रेत. आम्ही पण आनंद घेत आहे यात्रेचा आणि तुम्हाला पण दाखवत आहे. तर इथं जिलेबी
बोला बाबा, काय नेता?
इथं बघू शकताय जिलेबीचे दुकान. आता बरंच फिरत आलो आहे, चाललो आहे आता आम्ही पूर्ण जत्राच फिरतो आलो म्हणजे. त्यांचं हे गल्लीन जायचं, चल बरं चला आता इकडच्या गल्लीन जायचा प्लॅन ठरला. चला आता इकडच्या गल्लीन जाऊ आपण. इकडच्या गल्लीने जास्त राहट बिट आहे मस्त. हे तर चायनीज सगळं या राहटांजवळ सगळं चायनीज आहे. हा इथं चायनीज बनवून राहिलं आहे. कशी प्लेट आहे तुमच्या का? 50 आहे. हाफ आहे का? हां हां. तर नक्कीच यात्रेत आल्यावर इथं पण चायनीजचा आस्वाद घ्या. 50 रुपयाला प्लेट आहे. चला हां दिसतोय. चला चला आता आपण इकडं बघूया. तर हा एरिया म्हणजे इथं ब्रेक डान्स आहे, इकडं पूर्ण राहट आहे. सर्वांच्या आवडीचं ठिकाण म्हणजे राहट. ते तरुण वर्ग आहे सर्वच या ठिकाणी येत असतो. या ठिकाणी बघूया छोटे छोटे मुलं खेळतात. चला इथं मस्त एक मोठं राहट आहे. काय नाही आलोय म्हणलं चला आता पूर्ण जत्राच तुम्हाला दाखवा. अजून बैल दाखवायचे आहे तुम्हाला. हा एरिया पण तुम्हाला दाखवूया इथे. हे बघू शकता या ठिकाणी लहान मुलांना या गाडीमध्ये बसण्यासाठी. इकडं तर मोठी होडी आहे, इथं होडी बघू शकताय. आणि इकडे मोठं राहट आहे. तर रात्रीच्या वेळेस इथं मस्त लाईट बी डेकोरेशन असतं. आणि नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण यात्राच बघू शकताय. तुम्हाला आता बैल दाखवतो. चला राजूरचं प्रदर्शन म्हटलं तर बैल आलेच ना, बघू शकता किती बैल आले आहे. तर इकडे पूर्ण इकडे बैलांच्याच दावणी आहे. जे काय शेतकरी आहे ते पूर्ण इकडं बैल घेऊन येतच असतात. तर खरी ओळख म्हणजे राजूरच्या प्रदर्शनाची बैलांची आहे. इथं सगळे व्यापाऱ्यांचे बैल आहे. इथं या दावणी आहे ते. तर बैल खाली होत आहे इथं गाड्या.
बैल आले 1 2 6 बैल का.
हा हा. तर मित्रांनो आज बैल येतच आहे, या गाडीमध्ये पण आहे. तर आज रविवार आहे, उद्यापर्यंत तर भरपूरच येतील. बघ दाखवतो तुम्हाला. आता इथं वरती आलो आहे तर आता इथून पूर्ण तुम्हाला यात्रा दाखवतो.
इकडे ते पार्टी इकडे जायला पाहिजे.
हा
वरती इकडे जायला पाहिजे मग एक नंबर.
ते वर का? चला मग, चला वरून दाखव सगळा.
ते वरची गाडी चला.
ह्या बाजूला आहे खंडोबाचा माळ, इकडं पण फार बैल भरपूर यात्रा भरली आहे ह्या वर्षी. जे काय राजूर दिगंबर रोड आहे त्याच रोडला यात्रा आहे, बघू शकता पूर्ण बैल किती आहे. तर इकडे बघू शकताय, तर तिथं राहट आहे आणि त्या साईडला पण तिकडं पण बैल आहे. तर खूपच बैल आहे. आज रविवार आहे आणि उद्या सोमवार आहे, तर अजून येतच आहे बैल मित्रांनो. मित्रांनो आता जत्रा बरेच फिरले आहे आमच्या दाजीन पण जत्रा तर भेटले, पण त्यांच्यासोबत पण फिरलो बरंचसं. तर मित्रांनो आज रविवार आहे आणि उद्याला सोमवार आहे, तर उद्या पण खूप मोठी जत्रा आहे आणि या यात्रेमध्ये आम्ही पण आहे. तर नक्कीच तुम्ही राजूरच्या यात्रेला आल्यावर नक्कीच भेटा, नक्कीच कमेंट करून सांगा. तर उद्या पण ब्लॉग बनवायचा आहे. तर मित्रांनो भेटूया पुढील एक व्हिडिओमध्ये. तर या जत्रेचा एन्जॉय चालूच आहे. तर चला सगळ्यांना बाय बाय आणि पुढील पण व्हिडिओ बघा जा.